नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव ए डी एम टीना सोयाबीन खरेदी केंद्र इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस आज वरे सोमवार मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल इडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलाय नवीन आली असा तर शेतकर दादा युट्यूब चॅनेलला दा, सबस्क्राईब करा रोज साहेबींचे व्हिडिओ बघा